इसमें नॉर्मल ब्रश वगैरह मारो, कोई प्रॉब्लम नहीं आने वाला।
अच्छा, हे असे रंग येतील, बघू शकतात. हा ब्ल्यू रंग आहे, हा आहे, हा आहे.
चला मॅडम, कुर्ता कुर्ता पायजमा सेट येणार दोन्ही.
आणि हे लखनवीचं वर्क येईल त्याच्यावर.
वर्क
प्लाझो सेट आहे.
सेम कलर पे सेम वर्क रहेगा कॉन्सेप्ट।
अच्छा, सॉफ्ट येणार आहे, मटेरियल एकदम सॉफ्ट येणार आहे. आणि येल्लो कलर मध्ये तुम्हाला असा हळदीसाठी वगैरे हवा असेल, अशी छोटी छोटीशी बुट्टी येईल ड्रेसला.
आणि कपडाची कपडाची क्वालिटी बघा एकदम
आणि नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमच्यासाठी खूप छान असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. मस्त आणि मस्त रेंज मध्ये तुम्हाला कुर्ती पॅन्ट सेट कुठे मिळणार आहे त्याचाच व्हिडिओ आज तुमच्या सोबत शेअर करणार आहे. अगदी साडेचारशे रुपयामध्ये तुम्हाला मीडियम पासून डबल एक्सेल पर्यंत सायझेस मिळतील. बिग सायझेस सुद्धा अवेलेबल आहेत. बजेट फ्रेंडली असं आजचा व्हिडिओ असणार आहे. आणि व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी मी तुम्हाला इथलं लोकेशन सांगते. दादर वेस्टला आल्यानंतर एन सी केळकर रोडला यायचे. एन सी केळकर रोडला आल्यानंतर तुम्हाला प्लाझा सिनेमा दिसेल. प्लाझा सिनेमाच्या अपोजिट साईडला जे अँड जी हे शॉप आहे, त्याच्या खालीच हा स्टॉल आहे.
सेट कुर्ता पायजमा सेट येणार दोन्ही.
आणि हे लखनवीचं वर्क येईल त्याच्यावर, बघू शकता.
वर्क वर्क आहे.
छान आहे, टॉपला असं पूर्ण असं वर्क येणार आहे.
यामध्ये कल कलर येणार सर्व.
अच्छा, आणि हाताला पण आहे, बघू शकतात. अच्छा,
पायजमाला वर्क वर्क येणार.
ओके. ही पॅन्ट आहे, पॅन्टला असं इलेस्टिक येणार आहे आणि पॅन्टला खाली सुद्धा असं येणार आहे वर्क.
हे रे हा रेडीमेड
साईज ह्याच्यामध्ये मीडियम पासून फोर एक्सेल.
आणि हा रेडीमेड नाही, हे बनवून घेतलं आहे. कापड कपडा शिलाईची गॅरंटी येणार.
अच्छा, तुमचं स्वतःचा मॅन्युफॅक्चर आहे.
स्वतःचा मॅन्युफॅक्चर आहे. आणि काय झाला डिपेंडमेंट जर आला समजा तर डिपेंड झाला पीस घेऊन यायचा, बदली करून तुम्हाला कधी बी देणार,
अच्छा, डिफेक्टिव्ह काय असेल तर चेंज करून पण मिळेल.
चेंज करून देणार तुम्हाला.
ओके,
हे बघा, यामध्ये कलर असे येणार भरपूर. कलर कलर समजा नाही पसंत आला घरी घेतल्यानंतर तरी बदली करून भेटणार तुम्हाला.
तरी पण चेंज करून मिळेल. ओके.
हा कधी कलर येणार,
आणि त्याच्यामध्ये असे वेगवेगळ्या पॅटर्न्स आहेत, बघू शकता.
एवढे पॅटर्न येणार.
हा व्ही नेक मध्ये आहे. व्ही नेक मध्ये पण असं फुल असं वर्क येणार आहे, बघू शकतात. ही त्याची पॅन्ट आहे, बघू शकतात. त्याला इलेस्टिक येणार आहे. कपडा क्वालिटी चांगली आहे. साडेचारशे रुपयामध्ये तुम्हाला medium to double X L sizes पर्यंत मिळणार आहे. हे तुम्ही ऑफिस वेअर, डेली वेअर साठी वापरू शकता. चांगलं आहे.
नेहमी पॅटर्नच्या बदली होणार, एकच पॅटर्न राहणार नाही, पॅटर्न नेहमी बदली होणार त्याच्यामध्ये.
अच्छा, त्याच्यामध्ये वेगवेगळे पॅटर्न्स तुम्हाला मिळतील. नेहमी यांच्याकडे असे पॅटर्न्स चेंज होत असतात. बघू शकता की हाताला असं नेट येणार आहे, फुल हँड आहेत.
सुंदर आहे. साडेचारशे रुपयाच्या रेंजमध्ये इथे छान छान तुम्हाला असे कुर्ता सेट मिळतील आणि कपडा क्वालिटी चांगली येणार आहे. पॅन्ट आहे आणि प्रत्येक पॅन्टला असं इलॅस्टिक येणार आहे, वर्क येणार आहे. छान आहे.
त्याच क्वालिटीचा आम्ही दिवाळीला साडेसातशे साडेसातशे त्या भावाने विकले आहेत. आता रेट याचा आम्ही कमी लावले आहे, कारण काय कस्टमर भरपूर आमचे येतात, त्यासाठी रेट आम्ही कमी लावले आहे.
अच्छा, ओके.
लोकां
दिवाळीच्या वेळेला काका म्हणतात साडेसहाशे साडेसातशे मध्ये हे पीस विकलेले आहेत. आता फक्त तुम्हाला साडेचारशे रुपयामध्ये कुर्ती पॅन्ट सेट मिळणार आहे. छान आहेत, मस्त असे डिझाईन्स येणार आहेत, बघू शकतात.
सिंगल कुर्ताच घ्यायला गेला तर तुम्हाला तीनशे साडेतीनशे कमी पडणार,
बर, नुसती कुर्ती घ्यायला गेले तरी साडेतीनशे रुपयामध्ये तुम्हाला साडेतीनशे चारशे ला कुर्ती मिळते. इथे तुम्हाला मरून कलरचा पाहिला, त्याच्यामध्ये हे असे रंग येतील, बघू शकतात.
त्याची गॅरंटी येणार.
हा ब्ल्यू रंग आहे, हा आहे, हा आहे.
बोला मॅडम, कुर्ता
छान छान असे तुम्हाला कुर्ती पॅन्ट सेट साडेचारशे रुपयाच्या रेंजमध्ये मिळतील. हे तुम्ही डेली वेअर, ऑफिस वेअर साठी यूज करू शकतात. असे कुर्ती पॅन्ट सेट आहेत. तसं लखनवी वर्क येणार आहे, फुल असं कुर्तीला असं वर्क येईल.
तो एक ये
छान आहे.
हा सुद्धा तेवढाच भाव साधारण साडेसातशे साडेसातशे साडेपाचशे भाव आहे.
साडे
फायनल भाव तुम्हाला साडेचारशे रुपयाच्या भावात येणार आहे.
अच्छा,
पायजमा असा लूज येणार, लूज पायजमा येणार असा.
आणि मॅनी पण दिलेली आहे, बघू शकतात. बसायला उठायला असं काही प्रॉब्लेम नाही होणार. एक्सेलच्या फोर एक्सेलच्या साईज मध्ये ही कुर्ती पॅन्ट सेट आहे, बघू शकतात.
याचा भाव आहे साडेसातशे रुपये कुर्ता पायजमा दोन्ही.
हा,
हा सुद्धा तुम्हाला फायनल भाव साडेपाचशे रुपयावर येणार आहे.
साडेपाचशे रुपयाला.
आणि एवढा एवढा मोठा असा
पॅन्टची पण साईज पॅन्टची पण साईज मोठीच्या मोठी आहे, बघू शकतात.
एवढा मोठा असा पायजमा येणार त्याला.
साईज फोर एक्सेल मध्ये हे कलर्स आहेत, बघू शकतात.
कलर कलर आहे
सगळे छान छान असे कलर्स तुम्हाला या फोर एक्सेलच्या साईज मध्ये इतके सारे कलर्स मिळतील.
सेट येणार असा पायजमा असा मोठा
अच्छा, प्लाझो सेट आहे हा, प्लाझो सेट आहे, बघू शकतात.
प्लाझो सेट.
प्लाझो पॅन्ट सेट मध्ये पण तुम्हाला मिळेल आणि प्लाझोला असे वर्क येणार आहे.
साडे एक्सेल डबल एक्सेल मध्ये पलाटो सेट येणार.
छान आहे. ब्ल्यू कलरचा आहे, त्याला व्हाईट मध्ये असं लखनवीचं वर्क येईल, बघू शकतात. प्लाझो सेट, हा प्लाझो सेट कितीला आहे?
तर ते सेम भाव आहे, सेम भाव सेम भाव.
सेम भाव.
आणि कपड्याची कपड्याची क्वालिटी बघा, एकदम पातळ असतो ते.
आणि येल्लो कलर मध्ये तुम्हाला असा हळदीसाठी वगैरे हवा असेल तो सुद्धा मिळेल, बघू शकतात.
याला याला अशी डिझाईन
ते चांगलं आहे मुळात कपडा क्वालिटी आणि एम्ब्रॉयडरी असं एम्ब्रॉयडरी वर्क वगैरे येईल.
डिझाईन आहे, एम्ब्रॉयडरी आहे.
पूर्ण कुर्तीला असं एम्ब्रॉयडरी वर्क येईल.
पहिले कसे साधे पहिले कसे साधे सिंपल वापरायचे, पण हे असं भरली डिझाईन वगैरे आहे सर्व.
साडेचारशे रुपयामध्ये येईल. अच्छा, घातल्यानंतर छान लुक सुद्धा येईल.
हा
मस्त आहे,
पहिले कसे एकदम साधे सिंपल वापरायचे, पण तसे साधे सिंपल आता कोण वापरत नाही, थोडे भरलेले डिझाईन वापरतात, मागतात.
छान आहे. आणि पॅन्टला, सर्व पॅन्टला तुम्हाला असं एम्ब्रॉयडरी वर्क येणार आहे खाली.
कमीत कमी रेट आहे. सव्वीस जानेवारीच्या प्रोग्रामला, एक मेच्या प्रोग्रामला वगैरे, पंधरा ऑगस्टच्या प्रोग्रामला असे व्हाईट कुर्ता पायजमा लागतात सर्व.
अच्छा, सव्वीस जानेवारी तर आता झालेली आहे, पण त्यानंतर जर तुम्हाला असं व्हाईट रंगामध्ये हवे असतील आणि स्पेशल तुम्हाला उन्हाळ्यासाठी जर व्हाईट रंगाचे असे kurtipantset हवे असतील तर तुम्ही नक्कीच घेऊ शकतात.
झाले असे व्हाईट
आणि वर्क वगैरे येईल कुर्तीला आणि घातल्यानंतर छान लुक तयार होईल.
त्याला पॅन्ट बोलली.
हे पण चांगलं आहे. हे पण त्याच रेंज मध्ये.
हा हा मी त्याच रेट त्याचा जास्त आहे, पण रेट आम्ही त्याच रेटमध्ये दाखवणार.
अच्छा, साडेचारशे रुपयामध्येच मिळेल.
ते हा
साडेचारशे रुपयामध्येच आहे, बघू शकता. छान आहे, कपडा एकदम सॉफ्ट येणार आणि बघू शकता तशी.
त्याच्यामध्ये दहा वीस रुपये आमचा तीस रुपये लॉस झाला चालेल, पण आम्ही रेट त्या त्या रेटमध्ये लावणार.
अच्छा, त्याच रेटमध्ये. आणि पॅन्ट, पॅन्टचा कपडा आहे, पॅन्टचा कपडा सुद्धा चांगला आहे, मटेरियल मुळात चांगला आहे.
बरोबर.
तुम्हाला साडेचारशे रुपयाच्या रेंजमध्ये चांगले ड्रेसेस, kurti pant सेट मिळतात, बघू शकता.
पण का आमच्याकडे आमच्याकडे लांब लांबून लांबून कस्टमर आमच्याकडे येतात, त्याचा आम्ही विचार करतो.
अच्छा,
आम्हाला समजा दहा वीस पंचवीस लॉस झाले तरी चालेल, पण कस्टमर येतात ना, त्यांना परत पाठवत नाही. परत परत कस्टमर आमच्याकडे यायला पाहिजे ना.
बघू शकता रियॉन मधलं मटेरियल आहे हे. आणि अशी छोटी छोटीशी बुट्टी येईल ड्रेसला आणि नेकला पण बघू शकता, सुंदर असं नेक आहे, असं वर्क आहे, काच वर्क येणार आहे, छान आहे. साडेचारशे रुपयाच्या रेंज मध्ये तुम्हाला हा मिळेल, ते बघू शकता. अच्छा, हा देखील एक छान पॅटर्न आहे, बघू शकता, सुंदर आहे, गोल गळ्यामध्ये आहे आणि खाली पण असं लखनवीचं वर्क केलेलं आहे. हँडला सुद्धा असं लखनवीचं वर्क येणार आहे.
देखो पैंट आएगा फ्री साइज में,
अच्छा, फ्री साईज मध्ये ही पॅन्ट येईल.
टू टोन कपड़ा है। इसमें भी पैंट आएगा, नीचे इसमें भी बॉर्डर रहेगा।
अच्छा, चांगलं आहे, त्याच्याच रेंज मध्ये आहे हे, चांगलं आहे मटेरियल. ही पॅन्ट आहे, हा देखील छान आहे, बघू शकतात. पुढे अशी बॉर्डर येईल. हे आहे.
कलर कपड़ा गारंटेड है।
अच्छा, कपड्याची कलर कपड्याची गॅरंटी आहे, खराब होणार नाहीये कपडा.
ये देखो ये पैंट आएगा, पैंट एकदम फ्री साइज रहेगा।
आणि ही पॅन्ट आहे. अच्छा.
मस्त आहे. साडेचारशे रुपयामध्ये हा तुम्हाला ड्रेस.
सेम कलर पे सेम वर्क रहेगा कॉन्सेप्ट।
अच्छा, सेम रंगामध्ये सेम वर्क सुद्धा मिळेल तुम्हाला. छान आहे, पूर्ण कुर्तीला असं वर्क येणार आहे.
सब पैटर्न में चार पांच चार से पांच कलर मिलेंगे आपको।
अच्छा, चार ते पाच कलर मिळेल. त्यामध्ये चार पाच कलर मिळतील आणि पॅन्टला अशी इलॅस्टिक येईल.
ये देखो, ये पैंट
बघू शकता, खूप सुंदर सुंदर पॅटर्न्स, कलर्स तुम्हाला या स्टॉलवर पाहायला मिळणार आहेत.
पैटर्न है, पूरा भरा रहेगा, लखनवी वर्क रहेगा।
अच्छा, पूर्ण असं भर भरलेलं येईल. बघू शकता, पूर्ण लखनवी वर्क येणार आहे कुर्तीला. मस्त आहे.
इसमें नॉर्मल ब्रश वगैरह मारो, कोई प्रॉब्लम नहीं आने वाला है।
अच्छा, ब्रश वगैरह मारेंगे तो भी ये नहीं निकलेगा. अच्छा.
में ऐसा बॉर्डर आएगा।
अच्छा, सगळ्या पॅन्टला अशी बॉर्डर येईल. तुम्ही बघू शकता, वर्क पण छान वाटतं. डिसेंट लुक तयार होईल हा घातल्यानंतर ड्रेस.